खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांनी केलं असून अनेक सामाजिक कार्यक्रमात आणि गोरगरिबांना मदत करण्यासाठी राजीव शेवाळे नेहमीच अग्रेसर आहेत. नुकताच खारघर येथे बिंगो जुगार सुरू असल्याची माहिती काही पत्रकारांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांना दिली असता तसेच हा धंदा बंद करण्याची मागणी केली. यावेळी संबंधित युट्युबर पत्रकार खारघर पोलीस ठाणे येथे आले असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांनी सामंजस्य भूमिका घेऊन पत्रकारांना तक्रार द्या असं सांगितलं आणि पोलीस ठाण्यात वाद घालू नका असं सांगितलं. मात्र यावेळी या पत्रकारांनी गोंधळ घातल्यानं अखेर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांनी या पत्रकारांना कायद्यानुसार खडेबोल सुनावले आणि परस्पर तक्रार द्या असं सांगितलं. मात्र पत्रकारांनी याबाबत व्हिडिओ प्रसारित करून कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला. यावेळी युट्युबर पत्रकार आणि राजू शेजवळ यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर राजू शेजवळ यांनी परस्परांविरोधात तक्रार नोंदवण्यास सांगितलं असल्याची माहिती हाती आली असून याबाबत अधिक माहिती मिळालेली नाही. नवी मुंबईत सध्या पनवेल तालुक्यात अनेक युट्युबर चॅनल आणि बोगस पत्रकारांचा सुळसुळाट झाला असून एखादा धंद्यावर जाऊन त्या ठिकाणी व्हिडिओ प्रसारित करण्याची धमकी देऊन पैसे उकळण्याचे धंदे सुरू असल्याचं निदर्शनास येत आहे. तरी अशा बोगस पत्रकारांवर किंवा यूट्यूब चॅनलवर वेळीच कारवाई करणं गरजेचं आहे. राजू शेजवळ यांनी या पत्रकारांना कायदेशीररित्या धडा शिकवल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे आणि राजीव शेजवळ सारखेच कार्यक्षम आणि डॅशिंग ऑफिसर हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून प्रत्येक पोलीस ठाण्याला असावे असा एक विश्वास देखील सामान्य नागरिक व्यक्त करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.